ज्याने ज्याने तुम्हाला सर्वांना गुलामीतून दारिद्र्यातून अज्ञानातून बाहेर काढला अशा सर्व महापुरुषांना आपल्या सर्वांच्या महा वतीने विनम्रपणे अभिवादन करतो आजच्या आरक्षण बचाव ओबीसी महामेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर विचारमंचावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित भावांनो आणि बहिणीनो खूप उशीर झालेला आहे मान्यवरांची मार्गदर्शन आपल्याला ऐकायची आहे मित्रांनो बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तर वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं एका ठिकाणी गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल मला असं वाटतं की ओबीसीच्या या महामेळाव्याच्या निमित्तानं महाराष्ट्रभर जे प्रमुख कार्यकर्ते नेते मंडळी ओबीसीचे महामेळाव्या घेतात याच्यामधून खऱ्या अर्थानं त्याची जाणीव करून दिली पाहिजे की देशाच्या स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्याला ही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये आम्ही ज्या गुलामीच्या मानसिकतेमध्ये आहोत त्याच्यातून आम्हाला बाहेर पडावं लागणार आहे बाबासाहेबांनी तीनशे चाळीसावा कलम दिला ओबीसी आरक्षण दिलं परंतु लागू झालं मात्र मंडल कमिशनाच्या शिफारशी सरकार आलं ओबीसी ना मंडल कमिशनाच्या शिफारशी लागू झाल्या त्यावेळच्या मनुवाद्यांनी ओबीसी ना एकत्रित घेतलं आणि मंडल विरोधामध्ये कमांडल यात्रा काढली हमे कमांडल चाहिए हमे मंडल नाही चाहिए परंतु ओबीसीच्या या आरक्षणासाठी मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली पाहिजे याच्यासाठी रस्त्यावरती लढत होता आमचा आंबेडकरी बांधव बाबासाहेबांनी आरक्षण दिलं मंडल आयोगाच्या शिफारशी झाल्या पाहिजे रस्त्यावरती लढत होते आणि गेली चाळीस राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कोणत्याही प्रस्थापित पक्षाच्या दारामध्ये न झुकता स्वतः स्वाभिमानी वृत्तीनं ताटबाने आणि ताट करण्यानं इथल्या बहुजनांना सत्यामध्ये आणण्याचा संकल्प करत आहेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर चांद्यापासून बांधव फिरत आहेत आता प्राध्यापक विष्णू जाधवांचं उदाहरण सांगितलं आम्ही स्वतःच्या पायावरती उभे राहणार आहोत की नाही बाबासाहेबांनी सत्ताधारी जबाब बनायला सांगितलं दलितांना नव्हतं सांगितलं पंच्याऐंशी टक्के संख्या तुमची आमची आहे ओबीसी ची का आम्ही एकत्रित येत नाही का स्वतःच राजकारण करत नाहीत बाळासाहेब चाळीस वर्ष स्वतःच राजकारण करतात अकोल्यामध्ये जाऊ द्या जाऊन बघा दाम्पत पासून तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षापर्यंत ओबीसीचे सगळे लोक आहेत बाळासाहेबांनी भारी बहुजन महासंघाच्या माध्यमातून प्रयोग केला ओबीसीचे आमदार केले अरे आम्हाला उमेदवारी कुणी देत नव्हतं समाजाचे जाधव लोकसभेची उमेदवारी पुण्यामध्ये अनिल समाजाचे लोकसभेची उमेदवारी बारा धनगरांना उमेदवार ठीक आहे आम्ही निवडून नी येऊ हो की नाही येऊ हो। पण स्वतःच्या पायावरती उभं राहण्याची धमक आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देईना विराजे तुम्ही तुमचा नेता निवडलाय चर्चा चालू होत्या बाळासाहेब आंबेडकर पाहिजे की आम्ही पाहिजे मित्रांनो सगळ्या नेत्यांना ओबीसीच्या नेत्यांना आव्हान करतो इथून पुढचा काळ हा निर्णायक ठरणार आहे निर्णय घ्यावा लागणार आहे विरोधकाच्या बरोबर राहून शत्रूंच्या बरोबर राहून तुम्ही आमच्या उत्थानाच्या गप्पा करू नका इथं आता सांगितलं मनुबाद गप्पा ओबीसीच्या घरा झाडली गृह खाता का झोपी गेला होतं का गृह खात फडणवीस कडे गोपीचंद पडाळकर आमदार आहेत मंत्री भुजबळ काय करणार ओबीसी आणि नेत्यांना मी तुम्हाला आव्हान करतो की मित्रांनो एका हातामध्ये मनुस्मूर्ती आणि एका हातामध्ये संविधान दोन्ही भूमिका तुम्हाला बजावता येणार नाही निर्णय घ्यावा लागेल मनुस्फूर्ती आम्हाला सांगत होती विधिमंडळामध्ये जाऊन तागडी धरायची की नांगर हकायचा ही मनुस्मृती सांगत होती आणि बाबासाहेबांनी तीनशे चाळीसावं कलम दिलं आणि बाबासाहेब म्हणाले सत्तेमध्ये जा तुमचे निर्णय तुम्ही घ्या आम्हाला संविधान जवळच आहे कि मनुस्मृती जवळची आहे ठरवा तुम्ही आम्ही संविधानवादी आहोत कि मनुस्मृतीवादी आहोत आणि जर मनुस्मृतीवादी असाल तर मित्रांनो तुमचा उद्धार कधी होऊ शकत नाही हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी आहे तुम्हाला तुमचा न्याय मिळून घ्यायचा असेल तुम्हाला घ्यायचे असतील तर संविधान हातामध्ये घेऊन चालवावं लागेल त्याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांसारखं खमख नेतृत्व तुमच्या सोबत आलं पाहिजे आणि तुम्ही त्यांच्या सोबत गेला पाहिजेत एकच बोलतो वेळ भरपूर झालेला आहे मला जाणीव आहे आमचे नेते सत्ताधाऱ्या पक्षांच्या बरोबर आहेत बिहारची जनगणना झाली मध्य प्रदेशची जनगणना झाली नेत्यांनो तुम्ही मांडीला मांडी लावून मांडी ला बसतात का होत नाही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची जनगणना कुत्र्याची होती डुकराची होती मांजराची होती दगडान दगडान इंच इंच जमिनीची होती आमची का होत नाही का गिळू गप्पा आहेत आमचे ओबीसीचे नेते मित्रांनो तुम्हाला तुम्हाला तुमच्या पद्धतीने स्वतःचा निर्णय घ्यावा लागणार आहे उभा राहावा लागणार आहे ओबीसी एस सी आणि एस टी एकत्रित येऊन तुम्हाला सत्तेमध्ये जावं लागणार आहे त्याच्याशिवाय निर्णय होणार नाही आणि हा संकल्प तुम्हाला सत्तेमध्ये पाठवण्याचं स्वप्न हे फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर शकतात एवढ्याच्या प्रसंगी बोलतो तुम्हा सगळ्या ओबीसी बांधवांना पुढच्या काळासाठी स्वाभिमानी चळवळ उभी राहण्यासाठी स्वाभिमान काय असतो स्वाभिमान काय असतो ओबीसी च्या साठी राजीनामा देणारे बाबासाहेब आंबेडकर स्वाभिमान काय असतो चाळीस वर्ष कुणाच्या दारात बसणार नाही पण मी माझ्या समाज बांधवाला सत्तेमध्ये घेऊन जाईल आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पासून शिका एवढ्याच्या ठिकाणी बोलतो तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो थांबतो जय भीम जय संविधान